हाय गाईज, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आज मी हा व्हिडिओ यासाठी करते कारण की मी चालले शिवमहापुराण कथेत, जी आपले गुरुदेव आहेत प्रदीप मिश्राजी, त्यांची कथा आहे आमच्या संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये, वैजापूर तालुक्यात. तर मी तिथे चालले आहे आणि मी असा विचार केला की तुम्हा सगळ्यांना दाखवते मी. आणि खूप दिवसाची इच्छा होती माझी की कथेत जाऊ, म्हणजे शिवमहापुराण कथेत मला जायचं होतं, पण आज तो योग आला आहे आणि महादेवांनीच बोलवलं आहे असं मी समजते आणि मी जाणार आहे. तर तुम्हा सगळ्यांना पण मी कथा दाखवते, थोडी ऐकवते पण, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर गाईज, आता ना आम्ही शिवमंदिरात बसलो आहे. महादेवांचं मंदिर आहे, एक हनुमान मंदिर आहे, पण महादेवांचं पण मंदिर आहे त्यात. आणि मी रिचाच्या तिथे आले आहे. हां, तर मी N5मध्ये आले आहे आणि आम्हाला इथूनच जायचं आहे, म्हणजे इच्छा आजूबाजूचे सगळे आहेत आणि मला पण जायचं होतं सोबत, तर मग आम्ही सगळे इथूनच जाणार आहोत आता. तर मी पूर्ण दाखवते तुम्हाला, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
आपण सब कथा पंडाल के एक साथ.
यार ये क्या हो गया यार? कोई बात नहीं.
आणि मी जर आतमध्ये गेलो ना मंदिरात, एकदम घाबरायचं आतमध्ये दिसणार.
हमको
हर हर महादेव, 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 हर हर महादेव.
हाँ, पूरे भेज. चल सृष्टी.
एक बार ले लेते हैं.
हाँ, ए नीचे. हर हर चल मम्मी, जल्दी जल्दी. मुन्ने को बोलना जल्दी, फिर अभी पूरे दुकान जाएंगे. चलो चलो. मुझे क्या पता.
मैंने तो बराबर तीन संभाली थी.
तर गाईज, आत्ताच आमची कथा ऐकून झाली आणि आता आम्ही चाललो आहोत आपल्या संभाजीनगरला. तर मी बसमध्ये बसले रिटर्न जायच्या. तर कथामध्ये खूप गर्दी आहे, खूप लोक आहेत आणि खूप छान वाटलं. म्हणजे आम्हाला थोडा वेळ भेटली पण खूप छान वाटलं. तर पंडालमध्ये तर नव्हतं बसलो आम्ही, कारण की आम्हाला निघताच आलं नसतं, मग बाहेरच बसलो होतो. तर खूप छान वाटलं आणि मी नंतर तुम्हाला फोटो ले ना. तर आत्ताच मी घरी आले आणि थोडी फ्रेश झाले आणि आता मी म्हणलं की व्हिडिओ एंड करावा, कारण की आता सगळं झालं, मी सगळं दाखवलं तुम्हाला. खूप गर्दी होती, आज शनिवार होता आणि शनिवार असल्यामुळे जास्त गर्दी. आज तिसरा दिवस होता आणि शनिवार त्यातल्या त्यात, त्यामुळे आज खूप गर्दी होती. तर छान वाटलं. खूप इच्छा होती माझी, खूप दिवसाची इच्छा होती की कथा ऐकायला जायचं. शिवमहापुराण कथा ऐकायची होती मला आणि खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली माझी आणि खूप छान वाटतंय. तर मी व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.